कामगार कल्याण केंद्र कन्हानद्वारे कन्हान पोलीस स्टेशन परिसरामध्ये विविध प्रकारचे वृक्ष लावून वृक्षारोपण कार्यक्रम थाटात संपन्न करण्यात आलाय. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ गट क्रमांक 1 नागपूर अंतर्गत कामगार कल्याण केंद्र कन्हानद्वारे सहाय्यक कल्याण आयुक्त नंदलाल राठोड, गट अधिकारी प्रतिभा भाकरे यांच्या मार्गदर्शनामध्ये शुक्रवारी कन्हान पोलीस स्टेशन नवीन बिल्डिंग परिसरामध्ये वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष पोलीस निरीक्षक उमेश पाटील, प्रमुख पाहुणे रीता बर्वे, युवा पत्रकार ऋषभ बावणकर सह आदींच्या हस्ते विविध प्रकारचे वृक्ष लावण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांनी झाडे ही पृथ्वीची शोभा आहे, प्रत्येक व्यक्तीने आयुष्यात झाडे लावली पाहिजे असं नागरिकांना आवाहन केले. जीवन जगण्यासाठी आवश्यक हवा आणि प्राणवायू आपल्याला झाडापासूनच मिळतो असं रीता बर्वे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना संबोधित केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रंजना पवणीकर यांनी केले. याप्रसंगी पोलीस हवालदार नरेश रावणकर, अमोल नागरे, दीपक कुंभलकर, ओम यादव, महिला कर्मचारी नालंदा पाटील, प्रेमा कावळेसह आदी नागरिक उपस्थित होते. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.